तळोजा फेस टू परिसरात यावर्षी दिवाळी उत्सव आणि एकतेसह झगमगीत रंगात साजरा करण्यात आली. त्रिकोण सोसायटीच्या पार्किंग मैदानात प्रभाग क्रमांक अध्यक्ष दीपक पाटील व शक्ती केंद्र प्रमुख संतोष पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेला भव्य दीप महोत्सव यामध्ये नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात तब्बल 5000 पारंपरिक दिव्यांची रोषणाई करून परिसरात प्रकाशमय वातावरण करण्यात आलं. नोडमधील शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला दैदिप्यमान स्वरूप दिलं असल्याने महिलांच्या सक्रिय सहभागामुळे दीपमहोत्सवात आनंद, श्रद्धा व सामाजिक ऐक्याचा सुंदर संगम ठरला. महिलांपासून लहान मुलं सर्वांनी दिवे लावून फटाक्यासह दिवाळीचे रंग उधळले व अनेक फटाक्यांच्या आवाजासोबत विचारांची देवाणघेवाण देखील सामाजिक कार्यक्रमाचा विकास संदेश देखील दिला. काही दिवसापूर्वी झालेल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमानंतर भाजपाच्या पुढाकाराने आयोजित झालेल्या या दीपमहोत्सवात तळोजा फेस टू मधील परिसरात दिवाळी उत्सव मोठा आकर्षण बिंदू ठरलाय. पाहूया संदर्भात Maharashtra 36चा खास रिपोर्ट.
सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। बजरंग बली की जय। हर हर महादेव। हर हर महादेव। नमो
नमस्कार, मी सुनील कातरे, रायगड टाइम्स Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये मोठ्या आनंदात दीपोत्सव साजरा करताना पाहायला मिळतो. तसंच नवी मुंबई तळोजा फेस टू मध्ये आज आपण आहोत. त्रिकोण सोसायटीच्या या पार्किंग सोसायटीच्या आवारात आज आपण आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर अनेक नागरिक या ठिकाणी आज दीपमहोत्सवाच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. दीपकदादा पाटील आहेत आपल्यासोबत. काही दिवसापूर्वी अशा विविध पद्धतीने लोकांना जोडण्याचा उपक्रम ते राबवत असतात. आज अनेक महिला माझ्या पाठी आहेत आणि अनेक दीपमहोत्सव साजरा करण्यासाठी आलेले तरुण देखील आपल्यासोबत आहेत. दादा, सर्वप्रथम तुमच्याकडे येतो. कसं पाहता आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय? खूप सुंदर असं दिवे लावून अनेक नागरिकांनी यात सहभाग घेतलाय. काय भावना आहे?
माझी हीच एक भावना आहे. आज प्रभू श्री रामचंद्रांनी लंकेवर राज्य करून अयोध्येला परत आले होते आजच्या दिवशी आणि त्या दिवसाचे तो दिवस आज खास मानला जातो आणि त्यांची प्रत्येक त्या अयोध्यामध्ये प्रत्येक घरात आज दिवाळी साजरी झाली होती. आणि आमच्या महिलांची एक संकल्पना होती का आपण एक दीपोत्सवाचा कार्यक्रम ठेवूया, 5000 तरी दिवे लागले पाहिजेत यावर्षी. आणि या वर्षापासूनच आम्ही संकल्पना चालू केली. गेल्या हप्त्यात आम्ही खेल पैठणीचा केला महिलांच्याच योगदानाने आणि आज पण यो कार्यक्रम आहे, यो कार्यक्रम आम्ही महिलांच्याच योगदानाने पूर्ण करू शकलो.
अगदी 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 बरोबर. दादा, तुमच्याकडे येतो. कसं पाहता आज या ठिकाणी अनेक महिलांच्या चेहऱ्यावर एक अनोखा आनंद दिसतोय. दीपमहोत्सव खरं तर झाला, काय भावना आहे?
सर्वप्रथम सर्वांना आज दिवाळीच्या शुभकामना आहे. आज तळोजावासींसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण आता एवढ्या 5 वर्षामध्ये कधीच हा एवढा मोठा उत्साहाने कार्यक्रम केला नव्हता. राम आपल्या मनामध्ये आपल्या स्थानी काय आहे सर्वांना माहिती आहे की खूप वर्षानंतर आपण खूप प्रयत्नानंतर अयोध्यामध्ये मंदिर साकारलं, पण आपल्या मनामध्ये इथे आपल्याला तिथे जाता येत नाहीये.
अगदी
त्या त्या मी दादांना सांगितलं होतं की आपल्याला इथे असं काहीतरी कार्यक्रम करायचा आहे की आपला आनंद जो आहे तो दुगुना करायचा आहे. त्यासाठी हे आपला सुंदर असं दिव्याचं दिवार्पण केलेलं आहे.
नियोजन.
मला खूप आनंद आहे आणि सर्व महिलांना पण खूप आनंद आहे की आज असं इथे राम आल्यासारखं आम्हाला एक भावना आमच्या मनामध्ये आलेली आहे.
अगदी तब्बल 5000 दिवे लावण्यात आलेले आहेत. एवढे दिवे लावताना कंबर दुखली नाही का? आणि एवढं सगळ्या गोष्टीमध्ये
नाही नाही नाही, अजिबात नाही. असा एक उत्साह होता की ती ताकद बलकट म्हणतात ना, की रामाचं नाव घेता घेता जी ताकद आपोआप येते ती आमच्या आज ताकद आलेली आहे. दिवसभराचं काम तुम्हाला माहिती, दिवाळी आहे, घरामध्ये भरपूर काम आहेत, तरीही ते एकही महिला दमली नाही की काही असं त्रास झाला नाही.
अगदी अगदी उत्साह पाहायला मिळतोय. ताई, तुमच्याकडे येतो. कसं पाहता कसं पाहता?
सर्वप्रथम महिलांना, सगळ्या नागरिकांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि हे उत्सव सगळ्यांनाची इच्छा होती का असं काहीतरी आपलं म्हणजे जे अयोध्येला साजरं करतात तसं इथे आपण साजरं करावं, यासाठी सगळे महिला एकत्र आल्या आणि महिलांनी हे साजरं केलं.
आज इस अवसर पे आप यहाँ पे मौजूद हो.
सर्वप्रथम सबको दिवाली की शुभकामनाएं. बहुत अच्छा लगा यहाँ पे दीपोत्सव देख के. पहली बार हुआ है यहाँ पे, मैंने तो मेरी लाइफ में भी पहली बार ही देखा है. बहुत अच्छा लगा. Thank you बोलना चाहूँगी सबको और बहुत अच्छा लगा.
कल्पना होती ना, ती अतिशय खूप सुंदर होती. दीपक भाऊ आणि संतोष भाऊ यांनी हा कार्यक्रम केला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा मनपूर्वक स्वागत, हे मनापासून आम्ही त्यांचं स्वागत करतो. आणि आमच्या फेज 2मध्ये गेल्या टायमाला पैठणीचा कार्यक्रम केला महिलांसाठी, खूपच सुंदर होता. मला खूप अभिमान वाटते की आमचा श्रीरामाच्या आज इथे दिवे लावले आहेत, ते खूप आनंद वाटते मला.
नक्कीच पाहायला कसं पाहतात, तरुण मंडळी देखील यामध्ये उपस्थित आहात आणि थोड्या वेळापूर्वी वेगवेगळ्या पद्धतीने प्रभू श्रीरामाचं नामस्मरण देखील या ठिकाणी करण्यात आलं. वेगवेगळ्या पद्धतीने या दीपोत्सवामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने सहकार्य करतात. तुम्ही देखील यात उपस्थित आहात, काय भावना आहे? हे सोडा ना.
सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दादांनी हा प्रोग्राम अरेंज केला होता, खूप चांगलं वाटलं. आम्ही याच्या आधी कधी असं बघितलं नव्हतं तळोजामध्ये, तर हिंदू धर्मासाठी हे सगळं करतायत, चांगलं वाटतंय बघून. आणि thank you, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा once again.
हा जो कार्यक्रम दीपक दादानी आणि संतोष दादानी आयोजित केला आहे तो खूपच सुंदर आहे आणि खूपच छान वाटलं हे सगळं करून. पहिल्यांदाच तळोजामध्ये, आम्हाला इतके वर्ष झाले, 4 वर्ष, पण पहिल्यांदाच हा कार्यक्रम राबवला गेलेला आहे तळोजामध्ये आणि हे बघून खूप छान वाटलं. असं वाटलं की आम्ही अयोध्येतच आहोत आता आणि आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर अयोध्या अवतरल्यासारखीच वाटलं आम्हाला. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
गेलं तर या ठिकाणी दीपमहोत्सवच्या कार्यक्रमाच्या नावाने या ठिकाणी 5000 दिवे लावण्याचा संकल्प आणि या ठिकाणी पार होताना दिसतोय. या जर तळोजा नोडमध्ये राहत असाल तर या ठिकाणी नक्कीच अवश्य भेट द्या.
जय श्रीराम.
तब्बल 5000 दिवे लावण्याचा या संकल्पामध्ये अवश्य भेट द्या. बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स Maharashtra News 36 channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ श्रीनाथ सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स. बोला आता.
सियावर रामचंद्र की
हनुमान की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम.
जय भवानी.